नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक्सेलमधील ऑटोफिल बद्दल जाणून घेणार आहोत. ऑटोफिल म्हणजे काय हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तसेच ऑटोफिलची आपण एक आपली स्वतःचीच लिस्ट कशाप्रकारे येथे बनवू शकतो आणि त्याचा वापर करू शकतो ते मी येथे तुम्हाला सांगणार आहे. ही लिस्ट बनवण्याचं मागचं कारण म्हणजे आपल्याला काही जे लिस्ट असतात नावांची, अंकांची किंवा काही शब्दांची, काही वाक्यांची जी लिस्ट असते ती आपल्याला एक्सेलमध्ये वारंवार वापरावी लागते. तर ती लिस्ट सारखी टाईप करण्यापेक्षा आपण ती लिस्ट जर कस्टम करून आपण एखाद्या एक्सेलमध्ये येथे बनवून ठेवली तर ती आपण डायरेक्टली ऑटोफिल करू शकतो. तर हे सर्व कसं करायचं ते पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्ही येथे संपूर्ण पहा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला येथे सुरुवात करूया. सर्वप्रथम मी जे आता इथे तुम्हाला पाहू शकता की येथे जानेवारी, मंडे, जॅन, मन असं शॉर्ट फॉर्ममध्ये मी येथे लिहिलेलं आहे. आता जानेवारीचं जे आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे आपण ऑटोफिल एक्सेलमध्ये करू शकतो. त्याकरिता आपल्याला जानेवारी लिहिल्यानंतर आपला जो कर्सर आहे तो अशा प्रकारे खाली ड्रॅग करायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता की पुढचे मंथ्स येथे ऑटोमॅटिकली फिल झालेले आहेत. ओके, आणि ही जी लिस्ट आहे तुम्ही इथे खाली पाहू शकता, ती लिस्ट आपण ऑटोफिल कशी करू शकतो ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी येथे सांगणार आहे. म्हणजे हे सगळं तुम्हाला एक्सप्लेन केल्यानंतर ऑटोफिलचं मी आपण कस्टम लिस्ट कशी बनवायची ते देखील पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो. आता मंडे, मंडेवर मी येथे क्लिक केलेलं आहे आणि मी येथे ड्रॅग करत आहे. तुम्ही येथे पाहू शकता की येथे मंडे, येथे मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे सगळं काही आलेलं आहे. आता मी येथे जानेवारी, येथे जॅन हे शॉर्ट्समध्ये लिहिलेलं आहे. हे देखील आपला एक्सेल आहे ते येथे रेकग्नाइज करतं, ओळखतं आणि आपल्याला येथे अशा प्रकारे ती सिरीज आहे ती खाली अशा प्रकारे देतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता की मी येथे जानेवारी, मंडे, जॅन हे देखील इथे लिहिले आहे. इथे हॉरिझॉन्टली कसं जे आपण ट्रॅक करून करू शकतो ते देखील आपण पाहणार आहोत. आता इथे पहा, मंडे, मंडेला मी आता इथे ड्रॅग करत आहे. मी शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे. हे देखील हा आपला एक्सेल आहे ते जाणून घेतो आणि आपल्याला ती सिरीज आहे ती ऑटोफिल करून देतो अशा प्रकारे. आता तुम्ही इथे पहा की एक, एकला मी जेव्हा अशा प्रकारे ड्रॅग करतो तर ते एकच असा अशा प्रकारे इथे कॉपी होतं, कारण की इथे कोणतंच त्याला रेकग्नाइज करायला सिरीज नाही आहे. आता मी अंडी अंडू करतो आणि इथे दोन टाईप करतो. आता ह्यामुळे काय होईल, आता मी हे दोन सेल सिलेक्ट करतो अशा प्रकारे आणि आत्ता मी येथे ड्रॅग करतो. तुम्ही इथे पाहू शकता मी येथे ड्रॅग केलेला आहे, तर ऑटोफिल येथे झालेले आहेत नंबर्स. जे का असं का झालं, कारण की ह्यांनी एक्सेलनी इथे रेकग्नाइज केले की एक नंतर दोन आलं, म्हणजे ही जो हा जो पॅटर्न आहे तो त्यांनी लक्षात ठेवला आणि येथे पुढे आपल्याला पुढचे नंबर येथे दिलेले आहेत. स-, तसंच आपण आता पाच आणि दहा येथे लिहिलेले आहे. आता मध्ये मध्ये पाच पाचचा गॅप आहे, तर आता एक्सेल हा जो पॅटर्न आहे तो ओळखेल आणि आपल्याला त्या पाचच्या टप्प्यातच येथे नंबर येथे पुढील नंबर देईल. तुम्ही येथे पाहू शकता आता मी येथे ड्रॅग करत आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की पाचच्या टप्प्याने आपल्याला इथे सगळे नंबर्स येथे मिळालेले आहेत. आता इथे तुम्ही पहा जानेवारी, जानेवारीला मी येथे हॉरिझॉन्टली ड्रॅग करतो तर येथे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असं सगळं सगळे मंथ्स आलेले आहेत. आता मी ह्यालाच येथे पाठी ड्रॅग करतो, तुम्ही इथे पाहू शकता की पाठचे मंथ्स सगळे आलेले आहेत, डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर. तर सेम मंडेच्या बाबतीत देखील तुम्ही इथे पाहू शकता की पुढचा इथे सिरीज आलेली आहे, इथे बॅ पाठची सिरीज आलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. मी तुम्हाला सगळं इथे इथे करून दाखवत आहे. इथे पण मंडे आपण शॉर्टमध्ये लिहिले आहे ते मी ड्रॅग करत आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता नंबरच्या बाबतीत बघा, इथे आता मी एक आणि दोन इथे सि लिहिलेलं आहे. आता मी दोन सेल इथे सिलेक्ट केलेले आहेत आणि इथे त्याला ड्रॅग केलेला आहे, पुढचे नंबर्स इथे आलेले आहेत. आता मी पाठी जेव्हा ड्रॅग करतो, आता मी इथे सिलेक्ट करत आहे नंबर, तुम्ही इथे पाहू शकता सेल दोन्ही सिलेक्ट केलेले आहे. आता मी नंबर्स इथे पाठी ड्रॅग करतो, ही पहा सिरीज येथे पाठी निगेटिव्हमध्ये बरोबर येथे आलेली आहे. सिमिलरली मी आता ए पाच आणि दहाला येथे ड्रॅग करतो उजवीकडे, तुम्ही इथे पाहू शकता की नंबर्स आलेले आहे पाच, दहा, पंधरा, वीस. आता मी इथे ही जी आहे सिरीज ती येथे पाठी ड्रॅग करत आहे, तुम्ही इथे पाहू शकता की निगेटिव्हमध्ये येथे सगळं आलेलं आहे. ओके, आता मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की आपले आपण ऑटोफिल इथे पाहिलेले आहे. आता कस्टम लिस्ट ह्यासाठी कशी बनवायची ते मी इथे तुम्हाला दाखवतो. आता मी सध्या प्रतीक येथे तुम्हाला कॉपी करून येथे दाखवत आहे. प्रतीक कॉपी केल्यानंतर मा हे नाव कॉपी केलं आणि मी खाली ड्रॅग केलं तर तुम्ही इथे पाहू शकता की ते इथे कॉपी झालेले आहे. आपल्याला सिरीज येथे भेटलेली नाही. ही जी सिरीज आहे बाजूला ती सिरीज आपल्याला येथे मिळालेली नाही आहे. तर ही सिरीज मिळण्यासाठी कस्टम लिस्ट कशी बनवायची ते आता इथे आपण पाहूया.
मी इथे तुम्हाला कस्टम लिस्ट कशी त्यासाठी बनवायची ते आता इथे दाखवतो. त्याकरिता तुम्हाला वरती जायचं आहे, तुमच्या ह्या बार जे मेन्यूज आहे तिथे जाऊन तुम्हाला इथे राईट क्लिक करायचं आहे. राईट क्लिक केल्यानंतर तुम्ही कुठे पण करू शकता, तुम्ही इथे केलेलं आहे किंवा तुम्ही इथे देखील तुम्ही राईट क्लिक करू शकता. तुमच्या माऊसचं जे उजव्या उजव्या बाजूचं जे बटन आहे ते तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला custom the ribbon, customize the रिबिनवर click करायचं आहे. ओके ओके हा एक पर्याय आहे. तर दुसरा ऑप्शन आहे, तुम्हाला इकडे फाईल्सवर क्लिक करायचं आहे. फाईल्सवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की खाली ऑप्शन्स म्हणून एक आहे, त्यावर इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर देखील तुम्ही ह्या सर्व ऑप्शन्स या त्या मेन्यूवर येथे पोहोचाल. तेथे आल्यानंतर तुम्हाला इथे ॲडव्हान्स्डवर क्लिक करायचं आहे. ॲडव्हान्स्डवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की एडिट कस्टम लिस्ट्स हे एक ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल, त्यावर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की हा जो बटन आहे त्यावर येथे क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला येथे जे पण येथे नावं किंवा तुम्ही जे पण काही टाईप केलं असेल ते तुम्हाला लिस्टच्या स्वरूपात पाहिजे असेल, जे ऑटोफिल पाहिजे असेल तो पार्ट येथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता ही सगळी नावं मी येथे सिलेक्ट केलेली आहे, तर जी मला ह्या एक्सेलमध्ये वारंवार वापरायला लागणार आहेत, जेणेकरून ही प्रतीक टाकल्यानंतर ही ऑटोफिल होतील. आता मी खाली ड्रॅग करत आहे. इम त्यानंतर तुम्हाला इथे इम्पोर्टवर येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की सगळी नावं येथे आलेली आहेत. तेवढा झाल्यानंतर तुम्हाला इथे ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा येथे ओकेवर क्लिक करायचं आहे. तर ही तुमची जी लिस्ट आहे ती एक्सेलमध्ये सेव्ह होईल. आणि आता जेव्हा मी येथे हा प्रत प्रतीक नाव येथे खाली ड्रॅग करेल अशा प्रकारे, तेव्हा ती सगळी लिस्ट येथे येईल. तुम्ही इथे पाहू शकता की लिस्ट येथे आलेली आहे. आणि जर मी ही लिस्ट वरती ड्रॅग केली तर तुम्ही इथे पाहू शकता की जी नावं आहेत ती उलट्या क्रमाने येथे आलेली आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण एक्सेलमधील ऑटोफिल ह्या कमांडबद्दल येथे शिकलेलो आहोत. तसेच आपण कस्टम लिस्ट बनवून ती ऑटोफिल कशी करू शकतो ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.